हाय, हॅलो, नमस्कार आणि तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. यावेळेसची दसऱ्याची क्लिनिंग माझी फ्रीजपासून सुरुवात झाली आणि हे बघा, माझं फ्रीज क्लीन केल्यानंतर किती सुंदर दिसत होतं. त्यानंतर मी बेडरूममध्ये गेले आणि बेडरूममध्ये हा काही असा पसारा होता. टी व्ही घेतली होती, त्यामुळे टी व्हीचा क बॉक्स आम्ही ठेवला होता, कारण का शिफ्टिंगच्या वेळेस तो यूजमध्ये येईल. त्यामुळे जेव्हा आपण रेंटवर राहतो ना, अशा खूप काही गोष्टी आपल्याला अशाच ठेवाव्या लागतात, कारण काही गोष्ट शिफ्टिंगला लागेल, ते बॉक्स याला लागेल, असं तसं. त्याच्यानंतर मी म्हटलं बेडशीट बदलावी आणि पूर्ण जाळे वगैरे काढून साफसफाई करून मग नवीन बेडशीट टाकता येईल. मी बेडशीटची सोफ पिलोचे कव्हर्स पण काढून घेतले आणि मी पिलोला दोन दोन कव्हर टाकते. कोण असं करतं माझ्यासारखं तेही सांगा, कारण का एक पिलोचं कव्हर जर आपण एकच टाकलं ना, तर खालची पिलो पण अशी पिवळी पिवळी पडायला लागते. त्याच्यामुळे मी दोन टाकते. आणि हे बघा, मी पूर्ण काढून घेतले पिलोचे कव्हर्स ते आणि वर जाऊन मला तो टी व्हीचा बॉक्स खाली ठेवायचा होता, जेणेकरून मला ती पूर्ण बेडशीट काढून सर्व साफसफाई करून नवीन बेडशीट टाकता येईल. बॉक्स तसा हलकाच आहे, पण हेच असं एक्स्ट्राचे असे कामं कै असं थोडंसं काम वाढतंच. त्यानंतर मी पूर्ण बेडशीट वगैरे काढून घेतली आणि त्याच्यानंतर मला दुसरं पण किचनचं पण का क्लिनिंग करायची होती, दुसऱ्या बेडरूमची पण क्लिनिंग करायची होती, हॉलची पण क्लिनिंग करायची होती. आणि खरं तर नवदुर्गा म्हणजे देवी बसते यावेळेस आणि आपल्या स्त्रियांनाच खूप काम लागतं. घरातल्या पुरुषांनीही मदत करायला हवी असं मला वाटतं. माझे तर मिस्टर मला मदत करतात, कारण का रोजच्या कामात नका करू, पण जेव्हा आपण अशी क्लिनिंग करतो, एक्स्ट्राची कामं काढतो, तेव्हा घरातल्या माणसांनीही नक्कीच हेल्प करावी असं मला वाटतं. तुमचं काय मत आहे तेही मला सांगा, कारण का आपली खूप दगदग होते, त्याच्यामुळे आपला आपल्या हेल्थवर परिणाम होतो. आपल्याला आधीच आपण म्हणजे असं खाण्यावर हे आपण एवढं काही लक्ष देत नाही, खरं तर द्यायला पाहिजे आपल्याला. आपण आत्ता जर सगळ्यांनी चेक केलं तर आपलं कॅल्शियम, प्रोटीन, व्हिट मिनरल्स, विटॅमिन्स खूप काही कमी निघतं. त्यामुळे जर आपल्या घरातली कामं जर आपले कोणी शेअर केले तर खरंच खूप आपल्यात म्हणजे हेल्थवर आणि मेंटल हेल्थ आपली खूप चांगली होते. हेच जे कामं आहे त्याचा जो त्रास होणार असतो ते आपले प्रेमानं होतात, आनंदाने होतात. त्यामुळे घरातल्या माणसांनी आपल्याला नक्कीच हेल्प करायला पाहिजे, कारण का बसून कोणी वाढत नसतं आणि दोन कामं केल्यानं कोणी मरत नसतं. त्याच्यामुळे नक्कीच हेल्प करायला पाहिजे. आणि हे बघा, आमचं घर असं काही झालं होतं. सगळे हे बुक्स वगैरे मला आवरून ठेवायचे होते माझ्या पिल्लूचे. तो आवरतो पण त्याला तितकंसं म्हणजे आता हे होत नाही आणि आता एक्झाम्स सुरू होत्या, त्याच्यामुळे सर्व बुक्स बाहेर निघाले होते आणि त्याचे खेळणे एक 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 असे निघतच राहतात आणि ते दर मला संडेला असे मध्ये ठेवून द्यावे लागतात. मग मी सगळं आवरून असं मध्ये ठेवून देत होते. यांनी पण मला क्लिनिंगला खूप हेल्प करत होते. दोघांनी मिळून आम्हाला पिल्लू येण्याच्या शाळेतून येण्याच्या आधी आम्हाला पूर्ण क्लिनिंग करून घ्यायची होती, कारण का त्याला ते क्लिनिंग करायला खूप आवडते, पण मग ते खूप मध्ये मध्ये करतो. आणि या दसऱ्याची क्लिनिंग जरा जास्त डिटेलमध्ये असते, मग हे करू नको, ते करू नको असं होतं आणि मग मुलांना वाटतं की मला करू देत नाही आहे. नॉर्मल क्लिनिंगला काही नाही, त्या तो मदत करतोच.
मग त्याच्यानंतर मी सर्व आवरून ठेवलं आणि घर इतकं छान दिसत होतं क्लिनिंग केल्यानंतर. हे ड्रॉवर्स आम्ही असे बाहेर म्हणजे हॉलमध्येच नेऊन ठेवले, जेणेकरून बेडच्या खालचा पूर्ण जे धूळ वगैरे गेलेले असते ते क्लीन करता येईल. आणि तुम्ही बघसालच इतकी धूळ काही होती बेडच्या खाली, म्हणजे पूर्ण <laughs> रोज आपण घेतोच, पण माझा जेवढा झाडू जाते तेवढाच मी घेते, ते पूर्ण तिथपर्यंत माझा झाडू पण जात नाही. आणि हे काहीतरी आमच्या ओनरचं होतं आणि ते असंच ठेवलेलं होतं. आणि हे बघा किती कचरा निघतोय. आणि आमचं घर क्लीन झाल्यानंतर आम्हाला एक इतका आनंद, पॉझिटिव्ह एनर्जी, खूप छान वाटलं. तुमचा दसरा झाल म्हणजे क्लिनिंग झाली की नाही तेही मला कमेंट करून सांगा. आणि हे बघा, नवीन उद्योग झाला आमच्याकडून. म्हटलं एक एक घ एक रूम क्लीन झाली की लगेच ती पुसून घेता येईल आणि तिथे सामान नेऊन ठेवता येईल, म्हणून क्लीन कराय म्हणजे मॉपने पुसायला घेतलं तर मॉपच तुटून गेला. दुष्काळात तेरावा महिना, मग काय हातानेच पुसून घ्यावं लागलं. त्यांनी ऑनलाईन पण चेक केलं मॉप भेटेल का, पण मॉप असे महाग होते, चा साडेचारशे वगैरे. ते पूर्ण बकेट आणि सहित मला नऊशेला भेटलं होतं आणि फक्त मॉपच चारशेला, मग ते परवडणारं नव्हतं. मग किचन पण क्लीन करायला घेतलं, मिक्सर पण क्लीन करायचं होतं, खूप घाण झालं होतं. ते चिमणी हे ते सगळं आम्हाला क्लीन करायचं होतं. माझे भांडे झाले आणि ह्यांनी मला थोडंसं कॉलिननं पुसून देत होते. रियांशला तर कॉलिननं पुसायला इतकं आवडतं, पण म्हणून ते आणण्याच्या आधीच मला करायचं होतं. मग म्हटलं देवाचं घर क्लीन करून घेऊयात, कारण का पिरियड्सनंतर सात आठ दिवस झाले मी पूजा केली नव्हती, त्याच्यामुळे पूर्ण धूळ बसली होती. त्याच्यामुळे मी पूर्ण ते काढून घेतलं आणि व्यवस्थित पुसून वगैरे देवाची पूजा करून घेतली. आणि हे बघा, आपल्याला कितीही आपण ठरवलं की जास्त म्हणजे श आपली आधी काळजी घ्यायची, जास्त मरमर नाही करायची, तरीही म्हणजे आपल्याला एकदा जेव्हा आपण क्लिनिंगला लागतो तेव्हा असं होतंच की म्हणजे आपलं सं संपूर्ण करूनच टाकूयात. आणि मला तर खूप कंबर दुखत होती, कारण का जास्त स्टँडिंग असं केलं की खूप, त्याच्यामुळे मी पाच मिनटं जाऊन अशी बसायचे पण. आणि आमची क्लिनिंग झाल्यानंतर आमच्या दोघालाही असे निश्वास सोडला आम्ही, सुटकेचा श्वास, की हा झालं एकदाचं घर क्लीन. आणि हे बघा, मी असं पुसून घेत होते. असं जे फर्निचर जे असतं ना लाकडाचं, त्याला पाणी लावायचं नसतं, त्यामुळे मी आधी कोरड्या कपड्यानं घेतलं आणि थोडंसंच ओला कपडा करून पुसून घेतलं, जेणेकरून पूर्ण धूळ जाईल. कारण का ओल्या कपड्याने जर आपण घेतलं तर ते फंगस लागून खराब होऊन जातं, त्याच्यामुळे मी तसं केलं. आणि हे बघा, मी पूर्ण त्याचा ड्रॉवर वगैरे पण क्लीन करून घेतला, कारण म्हटलं एक जर करतोयच तर पूर्ण क्लिनिंग करून घ्यायची. ड्रॉवर ड्रॉवरच्यामध्ये जे मी न्यूजपेपर टाकते ते सर्व मी क्लीन करून घेतलं. किचनमध्येही मी प्रत्येक रॅकवर न्यूजपेपर टाकते, जेणेकरून जेव्हा क्लिनिंगच्या वेळेस इझी पडेल. ते म्हणजे पेपर काढून घेतला, फेकून दिला आणि न्यू पेपर टाकायचा.
कितीही कोणी मदत केली तरी आपले कामं तर आपल्यालाच करावे लागतात. आणि हे बघा, माझी क्लिनिंग झाली आहे आणि तुम्हाला माझे व्लॉग कसे आवडत आहेत ते नक्की कमेंट करून सांगा. जसे ते वर्षाच वर्षाचे व्लॉग, ते काजल क्रिएशनचे व्लॉग, ह्या सर्वांना बघूनच मी मोटिवेट होऊन यूट्यूब चॅनल ओपन केलं आहे. आणि जसं त्यांना सपोर्ट तुम्ही करताय तसं मलाही सपोर्ट करा. मला तेवढी एडिटिंग, व्लॉग्स अजून जमत नाही आहेत, पण मी नक्कीच प्रयत्न करेन. आणि माझ्याकडून शिकण्यासारखं काही असेल तर तेही तुम्ही घ्या आणि मलाही तुम्ही कमेंटमधून तुमचं काही असेल तर नक्की सांगू शकता. आणि माझे व्लॉग कसे वाटतात तेही मला कमेंट करून सांगा. आम्ही मिनी व्लॉग पण टाकते आणि लाँग व्लॉग टाकायला आत्ताच सुरुवात केली आहे. यूट्यूबचा अल्गोरिदम काही कळत नाही, कारण का मी बाकीच्या क्रिएटर्सचे बघते तर खूप व्लॉग्स असे व्हायरल वगैरे जातात, छान व्ह्यूज असतात, पण माझ्या शॉर्ट्सला पण तेवढे काही व्ह्यूज नसतात. माहिती नाही, अजून नवीन आहे. जसं जसं मला कळेल तसं मी तुम्हालाही सांगेल. आणि जर आपल्याला स्वतःच्या पायावर उभं राहायचं असेल तर काहीतरी करावंच लागतं. बाहेर जाऊन करू शकत नाहीत तर आपण घरात बसून हे यूट्यूबने आपल्याला चान्स दिलेला आहे तर आपण नक्कीच करू शकतो असं मला वाटतंय. तुम्ही काय करता तेही मला सांगा. आणि गृहिणी हे आपण रोजचे कामं करतोच, हे काही कमी नाही आहे. आणि आपल्याला हे पण असतं की घरचे कामं करून आपल्याला तेवढी काही कोणी किंमत देत नाही. पण नाही, या घरच्या कामांनाही खूप किंमत आहे, पण याचा मोबदला भेटत नाही आपल्याला जसं सॅलरीसारखं. त्याच्यामुळे यूट्यूब हे आपण करू शकतो ज्याच्यात आपल्याला मोबदलाही मिळतो. आणि हे बघा, आमचं क्लिनिंग सुरूच होती. इकडं म्हणजे पूर्ण घर साफसफाई करणं, असं वाटतंय आपल्याला घर क्लीनच आहे क्लीनच आहे, पण जेव्हा आपण इन डिटेल क्लिनिंग करतो तेव्हा कळतं की घर किती घाण झालं होतं. आणि हे बघा, माझं झाडून काढणं सुरू होतं. त्यांनी तिकडं करत होते, मी इकडं करत होते, आम्ही दोघंही अशी काम क्लीन केल्यानंतर हे बघा, माझं किचन असं काही चमकत होतं. चला भेटूयात मग, बाय.